नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत खूपच टेस्टी, झटपट आणि स्ट्रीट स्टाईल मटार टिक्की, जी बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट अशी मटार टिक्की घरच्या घरी बनवायची आहे का? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मटार आपल्याला पूर्णपणे उकडून घ्यायची आहे. इथे मी एक वाटी इतकी मटार घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मटार पूर्णपणे उकडली गेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये मटारला काढून घेऊया. त्यानंतर जवळपास पाऊण वाटी मी पोहे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. आपण आता मटार टिक्कीचं मिश्रण बनवायला सुरुवात करूया. उकडलेल्या मटारला पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश केलेल्या मटारमध्ये भिजवलेले पोहे, एक चमच हिरवी मिरची, एक चमच अद्रक, त्याचबरोबर कोथिंबीर, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, पाव वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तसेच काही मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमच लाल तिखट, पाव चमच आमचूर पावडर, अगदी थोडा चाट मसाला, पाव चमच धने पावडर आणि पाव चमच जिरे पावडर घालायची आहे. सगळे मसाले घातल्यानंतर हाताने मिक्स करून टिक्कीचं मिश्रण तयार करायचं आहे. तुम्ही पाहू शकता टिक्कीचं मिश्रण एकजीव झालेलं आहे. त्यानंतर मिश्रणामध्ये एक चमच भरून तीळ घालायचे आहेत. त्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये टिक्कीज तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही गोल आकाराच्या टिक्कीसुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे मी सगळ्या मिश्रणाच्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता टिक्की फ्राय करून घेऊया. एका कढईमध्ये टिक्की तळण्यासाठी तेल घालायचं आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये. तेल मीडियम गरम झालं की टिक्की तेलामध्ये सोडायची आहे. टिक्की तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटने टिक्कीला परतून घ्यायचं आहे.
एक मिनिट झालेला आहे. आपण आता टिक्कीला दुसऱ्या बाजूने परतून घेऊया. मीडियम गॅसवर टिक्कीला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता टिक्की मस्त फ्राय झालेले आहेत. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे बाकीच्या ज्या टिक्की आहेत त्या आपण तळून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. मटार टिक्की खूप टेस्टी लागतात. आपल्या सगळ्या टिक्कीज फ्राय करून झालेल्या आहेत. मस्त सॉस बरोबर एन्जॉय करा. तर मंडळी, अशी होती मटार टिक्कीची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.